राज्य सरकारच्या विविध विभागांमध्ये थकीत असलेली नव्वद हजार कोटी रुपयांची बिलं त्वरित द्यावीत, यासाठी सरकारी कंत्राटदारांनी मंगळवारी भर पावसात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलंय. या आंदोलनामध्ये Builders Association of India Pune सेंटरच्या नेतृत्वाखाली Maharashtra राज्य कॉन्ट्रॅक्टर संघटना, राज्य अभियंता संघटना, Maharashtra राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटना, राज्य हॉटमिक्स असोसिएशन, राज्य मजूर सहकारी संस्था, Pune कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशन आदी संघटनांचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. डोक्यावर धोधो पाऊस कोसळत असतानाही कंत्राटदारांनी आपल्या हक्काच्या पैशासाठी दोन तास धरणे आंदोलन केलंय. पुण्यासह राज्याच्या इतर भागातून सुमारे आठशे ते नऊशे कंत्राटदार या आंदोलनात सहभागी झाले होते. राज्यकर्ते जोमात, कंत्राटदार कोमात, रुपया नाही तिजोरीत, मंत्री मात्र मुजोरीत. राज्य शासन कंत्राटदारांना देईना पैका, मंत्री माझ्याच गप्पा ऐका, भीक नको हक्क हवाय, कंत्राटदारांना न्याय हवाय, नियोजन शून्य कारभारी कंत्राटदार झाला भिकारी अशा घोषणा देत कंत्राटदारांनी सरकारच्या दिरंगाई धोरणाचा निषेध केलाय.
तुम्ही सरळ सांगा का आमच्याकडे पैसे नाही म्हणून. उसना अवसान आणून ठेकेदारांना आणखी कर्जबाजारी करून आत्महत्या करायला लावू नका. आणि आपण जर बाजारामध्ये पाहिलं, आपण कुणाचा एक रुपया घेतला तर तो दिल्याशिवाय आपण दुसरं काही करत नाही. आमची विनंती आहे, हे पैसे दिल्याशिवाय नव्याने परत कामं काढू नका. आपण आपल्याकडे जर पैसे नसतील विकास कामाकरता तर तुमच्या बरोबर तुम्ही सर आणखी ठेकेदारांना कर्जबाजारी करून आत्महत्या करायला लावू नका, अशा प्रकारची विनंती करतो आणि लवकरात लवकर ठेकेदारांची देणी द्यावं अशा प्रकारची सरकारला मागणी करतो. योगेशजी.
बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाचे Pune सेंटर अध्यक्ष अजय गुजर, राज्य अध्यक्ष जगन्नाथ जाधव, Maharashtra राज्य कॉन्ट्रॅक्टर संघटनेचे अध्यक्ष सुरेश कडू, Pune कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष रवींद्र भोसले, राज्य अभियंता संघटनेचे अध्यक्ष शैलेश खैरे, Maharashtra राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष अमित शिवतारे, राज्य मजूर सहकारी संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय शेलार, राज्य हॉटमिक्स असोसिएशनचे अध्यक्ष एम एस पंजाबी यांच्या शिष्टमंडळाने निवासी जिल्हाधिकारी ज्योती कदम यांना मागण्यांचं निवेदन दिलंय. अजय गुजर म्हणाले, राज्य सरकारच्या विविध खात्यांमध्ये काम करणाऱ्या कंत्राटदारांची नव्वद हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक बिले थकीत आहेत. लाडकी बहीण योजनेला सरकारकडे पैसे आहेत, मात्र आम्हाला द्यायला पैसे नाहीत. आमच्या हक्काचे पैसे त्या योजनेसाठी वळवण्यात आले आहेत. राज्यभरातील कंत्राटदार कंगाल झालेला आहे. त्यामुळे सरकारने कंत्राटदारांना वाचवण्यासाठी त्वरित बिले द्यायला हवीत. जगन्नाथ जाधव म्हणाले, थकीत बिलाच्या कारणावरून काही दिवसांपूर्वीच सांगलीतील हर्षल पाटील या तरुण कंत्राटदाराने आत्महत्या केली. मात्र सरकारला अजूनही जाग आलेली नसून थकीत बिलांवर चकार शब्द काढला जात नाही. सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कंत्राटदारांचे पैसे देऊन त्यांना आत्महत्या करण्यापासून रोखावे, अन्यथा आम्हाला न्यायालयाचा दरवाजा ठोठवावा लागेल.
रवींद्र भोसले म्हणाले, कंत्राटदारांची राज्य सरकार यमाच्या भूमिकेत दिसत आहे. काम करूनही आमचे पैसे फायलिंगमध्ये अडकून पडले आहेत. सर्व कंत्राटदार कर्जबाजारी झालेत. त्यांची आर्थिक आणि मानसिक अवस्था बिघडत चालली आहे. शासन आमच्या भावनांशी खेळत आहे. हा खेळ थांबवून पहिल्या टप्प्यात किमान पन्नास टक्के तरी पैसे द्यावेत. सुरेश कडू म्हणाले, सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे नसतानाही विकास कामांच्या निविदा काढून कंत्राटदारांना कर्जबाजारी करण्याचं काम सुरू आहे. पैसे नसतील तर फसव्या योजना आणू नका. निविदा काढून उसने अवसान आणू नका. कंत्राटदारांची पहिली बाकी द्या आणि मग तुम्हाला ज्या काही नव्याने निविदा काढायच्या त्या काढा, नाहीतर कंत्राटदार देशोधडीला लागेल.
सर्वप्रथम मागच्याच महिन्यात आमचा एक सांगलीतील दुर्दैवी कंत्राटदार तरुण अभियंता हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. आपण बघताय त्याचा फोटो आज इथं आहे. म्हणजे साक्षात यमाच्या रूपाने Maharashtra शासन उभं आहे का काय असं आम्हाला इथं वाटायला लागलं आहे. सर्व कंत्राटदारांची अवस्था, मानसिक अवस्था, आर्थिक व्यवस्था अतिशय बिकट झालेली आहे. सर्व कंत्राटदार कर्जबाजारी झालेले आहे. आम्हाला नुसतं सांगण्यात येतं की ही फाईल मंजूर झाली, ती फाईल मंजूर झाली, ती फाईल कुठे आहे तीच आम्हाला कळत नाही. खाली विचारलं तर म्हणजे अजून काय आलेले नाही आहे. त्यामुळे इथं कसली फाईल आणि कसलं काय, हा म्हणजे बोलायचीच कडीन बोलायचाच भात अशा प्रकारचं इथं चाललेलं वर्गणा चाललेलं आहे. आपण इथं बघताय अख्ख्या Maharashtra त आज म्हणजे ऐतिहासिक आंदोलन चालू आहे. भर पावसात आमचे कॉन्ट्रॅक्टर इथं उभे आहेत. गेले तास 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 झाला अख्ख्या Pune जिल्ह्यातनं मावळ असेल, खेड असेल, काय जवळजवळ पूर्ण Maharashtra त एकोणनव्वद हजार कोटीची थकबाकी आहे.
किती थकबाकी आहे सगळ्या कॉन्ट्रॅक्टरांची? किती थकबाकी आहे सगळ्यांची? बर.
हा म्हणजे स्पष्ट अंदाज आहे सर्व विभागात, म्हणजे पीडब्ल्यूडी असेल, इरिगेशन डिपार्टमेंट असेल, जलसंपदा असेल, पाणी जिल्हा परिषद ग्रामविकास असेल, अशा प्रकारची शासन आमच्या भावनांशी खेळत आहे. हा भावनांचा खेळ त्यांनी त्वरित संपवावा. लवकरात लवकर निदान पन्नास टक्के तरी निधीची तरतूद केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एका छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.